नमस्कार, मी भाग्यश्री फरांदे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, सातारा. आज आपण शेळकेवाडी गावामध्ये आहे. मागच्या वर्षी आपण सुपरकेन नर्सरीमध्ये 3000 हेक्टरवरती जिल्ह्यामध्ये प्रायोगिक तत्वावरती कार्यक्रम राबवला, ज्याच्यामध्ये शेतकऱ्याच्या शेतावरती नर्सरी तयार करून उत्तम प्रकारच्या रोपांची लागवड करणं आणि किमान एकरी 10 टन उत्पन्न वाढवणं असा आपला कार्यक्रम होता. तर त्याला चांगलं यश मिळालं आणि क्षेत्रीय यंत्रणेच्या मार्फत तालुका कृषी अधिकारी, उपविभागीय कृषी अधिकारी, मंडळ कृषी अधिकारी, उपकृषी अधिकारी आणि सहाय्यक कृषी अधिकारी यांच्या सर्वांच्या समन्वयानं आणि इथल्या धाडसी महिला शेतकरी गटाच्या समन्वयानं कृषी समृद्धीतून आज आपण पहिला इथं प्रयोग या वर्षीचा घेत आहोत, तो म्हणजे सुपरकेन नर्सरीचा. हा थोडासा वेगळा आणि सामूहिक प्रयोग आहे. सर्व शेतकरी महिला गटांनी एकत्र येऊन उत्तम प्रतीचं फाउंडेशन बियाणं खरेदी केलेलं आहे. त्याच पद्धतीनं सर्व निविष्ठा देखील एकत्र खरेदी केलेल्या आहेत. अशाच पद्धतीनं इथं 10 एकराची जवळजवळ रोपं या ठिकाणी आज आपण तयार करण्याचा प्रयोग, पहिला प्रयोग कृषी समृद्धीतून करत आहोत. तर माझ्या या महिला गटाला शुभेच्छा.
शेळकेवाडी गटाच्या तर्फे हे चालू आहे, धाडसी महिला शेतकरी गट. ह्यातून म्हणजे कसं आहे, आम्ही लेक्चर पण ऐकलं मॅडमचं, त्यातून आम्हाला जरा रिस्पॉन्स पण भेटला की शेती करायचा. आणि त्यातून थोडे शेतीसाठी आता खर्च तर भरपूरच होतो ना आपला, मग थोडक्या ह्याच्या खर्चामध्ये शेतीचं उत्पन्न काढायचं, सुपरकेन नर्सरीतून बियाणे तयार करायची आणि रोप सिलेक्ट करतानाच आपलं शक्यतो म्हणजे 2 टन, 10 टन, 5 टन असं म्हणजे जे रोप सिलेक्ट करतो त्यातूनच आपला म्हणजे तिथनं स्टार्टिंग होतं ना, हे आपल्या शेतीसाठी फायदा होतो. आणि मग तिथून ह्याच्यासाठी गटातर्फे तर हे सगळं चालूच आहे.